नमस्कार मंडळी, मी अर्चना तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला उद्या उठल्यापासून काही गोष्टी आवर्जून करायच्या आहेत, काही गोष्टी आवर्जून पाळायच्या आहेत. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी आपण जेव्हा उठू तेव्हा आपल्याला सर्वात अगोदर जेव्हा आपण बेडवर बसलेलो असतो तेव्हाच आपल्याला सूर्यनारायणाचं स्मरण करायचं आहे, आपल्या कुलदेवा देवतांचं स्मरण करायचं आहे, कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जागेवरून आपल्या उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही आवर्जून तीळ टाका. तिळा तीळ टाकलेल्या पाण्यानेच तुम्ही आंघोळ करा, कारण मकर संक्रांती हा अतिशय शुभ दिवस आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ टाकूनच आपल्याला आंघोळ करायची आहे. पांढरे तीळ प-, पाण्यामध्ये टाकायचे आहे, म्हणजे घरातले सगळ्यांनी पांढरे तीळ पाण्यामध्ये टाकून नंतरच आंघोळ करा. आणि त्यानंतर सूर्याला आपल्याला अर्घ द्यायचा आहे. सूर्याला आवर्जून जल अर्पण करायचं आहे मकर संक्रांतीच्या दिवशी. बघा, मकर संक्रांतीचा दिवस हा संपूर्ण सूर्यनारायणाला समर्पित असतो, त्यामुळे आवर्जून तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजे उद्या सूर्यनारायणाला अर्घ आवर्जून द्या. सूर्यनारायणाला अर्घ दिल्यामुळे पितरांना देखील शांती मिळत असते, त्यामुळे आवर्जून मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यनारायण यांना अर्घ द्यावा. तर अर्घ देताना तांब्याच्याच तांब्याने अर्घ द्यायचा आहे. तर त्या पाण्यामध्ये तुम्ही थोडेसे पांढरे तीळ टाका, अक्षदा म्हणजे तांदूळ टाका, फूल टाका, हळदी कुंकू टाका आणि त्यानंतर त्या पाण्याने सूर्यनारायण भगवानांना अर्घ द्यायचा आहे. आणि थोडंसं गूळ देखील तु-, तुम्ही टाकू शकता किंवा तिळगूळ तुम्ही बनवला आहे तो देखील तुम्ही त्यामध्ये टाकू शकता आणि सूर्यनारायणाला अर्घ द्यायचा आहे. आपल्या घरातील जे छोटे मुलं असतील त्यांना देखील तुम्ही आवर्जून सांगा सूर्यनारायणाला अर्घ द्या, कारण त्यांना देखील मजा वाटते की, अ, आपण सूर्यनारायणाला अर्घ देतो आहे. आपल्या मुलांना जर आपण आत्तापासून ह्या गोष्टी शिकवल्या तर आवर्जून ते पुढे ह्या सगळ्या गोष्टी पाळतील. त्यामुळे मकर संक्रांतीचं महत्त्व त्यांना देखील पटून, पटवून द्या की मकर संक्रांत म्हणजे काय, अ, सूर्यनारायणाला आपण अर्घ का देतो, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना देखील समजवल्या. अगदी छोटा मुलं असेल चार पाच वर्षाचं तरीसुद्धा त्यांना कळते. बघा, लहानपणापासून आपल्या आईवडिलांनी आपल्याला काही गोष्टी शिकवल्या त्या आपण आजपर्यंत विसरलो नाही. तसंच छोट्या मुलांचं असते, मुलांना तुम्ही आत्ता जरी आत्तापासून सा-, चांगल्या सवयी जर शिकवल्या तर आयुष्यभर त्या नक्कीच त्यांच्यासोबत राहणार आहेत. मुलांना या गोष्टीचं महत्त्व पटवून द्या की आपण सूर्यनारायणाला अर्घ का देतो आणि मुलांना सूर्यनारायणाला अर्घ द्यायला आवर्जून शिकवा. छोटे मुलं जर तुमचे असतील तर आपण सूर्याकडून खूप चांगलं डिसिप्लिन शिकू शकतो. म्हणजे सूर्य हा अतिशय डिसिप्लिनमध्येच असतो की सूर्य उगवतो त्याचवेळी त्याचवेळी तो मावळतो. तर हे जे डिसिप्लिन आहे ते आपल्या आयुष्यामध्ये देखील येते. आपल्या कुंडलीतला सूर्य देखील मजबूत व्हायला सुरुवात होते. त्यामुळे सूर्यनारायणाला आवर्जून अर्घ द्यावा. मुलांना तुम्ही शिकवा, मुलं नक्कीच आयुष्यभर त्यांच्यासोबत ह्या चांगल्या गोष्टी राहतील. तर छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी सूर्यनारायणाला उद्या अर्घ द्यायचा आहे. आदित्य हृदय स्तोत्राचं तुम्ही श्रवण करा. तुमच्याच्याने पठण करणं शक्य नाही झालं तर कमीत कमी श्रवण तरी करा, कारण उद्या मकर संक्रांतीचा दिवस आहे, बायकांच्या मागे खूप घाई असते. तर तुमच्याकडून जर का, अ, पठण करणं नाही झालं तर श्रवण करा, मोबाईलवरती लावून द्यायचा आणि आपण आपले कामं करायचे, म्हणजे आपलं श्रवणही होते आणि आपलं कामही होते. त्यानंतर उद्या आवर्जून तुम्ही दान करा, तुमचं शक्य झालं तेवढं दान करण्याचा नक्की प्रयत्न करा. तिळगुळाचं दान करा आणि मकर संक्रांतीच्या दिवशी सगळ्यांच्या सोबत अतिशय गोड आणि नम्रपणे बोला. आता अगदी आठवणीने ह्या सगळ्या गोष्टी उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी नक्की करा, कारण मकर संक्रांती हा अतिशय शुभ दिवस आहे आणि आपण शुभ दिवशी केलेल्या गोष्टी आपल्या आयुष्यात नक्कीच चांगले बदल हे घडवून आणतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.